आज गडहिंग्लज ऑब्स्टेट्रिक्स आणि गायनॅक सोसायटीच्या वतीनं आम्ही संत गजानन महाराज शिक्षण समूहामध्ये आमच्या पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग आणि फार्मसी आणि BAMSच्या मुलींच्याकरिता वुमन्स डे सेलिब्रेट केला आणि त्या अनुषंगानं आम्ही त्यांना सर्व माहिती देण्याचा आमच्या सर्व मेंबर्सनी प्रयत्न केला वेगवेगळे विषय घेऊन.
मुलींसाठी मार्गदर्शनपर व्याख्यान गडहिंग्लज स्त्रीरोग संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता. ह्या कार्यक्रमामध्ये स्त्रियांचे आरोग्य, त्यांचा आरोग्याबद्दल घ्यायची काळजी, गर्भपात, त्याच्यानंतर प्रीमॅरिटल काउन्सिलिंग, त्याचप्रमाणे कॉन्ट्रासेप्शन आणि आता सध्या जगामध्ये स्त्रियांच्या स्तनाचा कॅन्सर आणि गर्भाशयाचा कॅन्सर याचं प्रमाण जास्त आहे आणि भारतामध्ये गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरचं प्रमाण जास्त असल्याकारणानं कॅन्सरबद्दल अवेअरनेस किंवा त्याबद्दल ज्या काही व्हॅक्सिन्स उपलब्ध आहेत त्या व्हॅक्सिन कशा घेतल्या जातात, त्यामुळं कॅन्सर होण्याची शक्यता किती कमी राहते, याबद्दल आम्ही गडहिंग्लज स्त्रीरोग संघटनेच्या वतीनं मार्गदर्शन केलं. त्यामध्ये मुलींचा फार मोठा त्या कार्यक्रमामध्ये सहभाग होता.
गडहिंग्लज गायनॅक असोसिएशन आणि संत गजानन शिक्षण समूह यांच्या संयुक्त विद्यमाने संत गजानन शिक्षण समूहाच्या कॅम्पसमध्ये आज चर्चासत्र आयोजित करण्यात आलेले होतं. महिला दिनाचं औचित्य साधून हे चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं होतं. या चर्चासत्रामध्ये विशेष करून गडहिंग्लज तालुक्यातील नामवंत स्त्रीरोगतज्ञ उपस्थित होते. तर मुलीने जन्माला आल्यापासून ते अगदी वयस्क होईपर्यंत वेगवेगळ्या टप्प्यावर कसं राहायचं, कसं वागायचं, कसं सुसंस्कृतपणा ठेवायचा किंवा लग्नाच्या वेळेस काय करायचं, शिक्षणाच्या वेळेस काय करायचं, असे वेगवेगळ्या टप्प्यावर ती चर्चा सत्र आयोजित करण्यात आलं होतं. खूप मोलाचं मार्गदर्शन या विद्यार्थ्यांना इथे मिळालं आहे. विद्यार्थी आहेत आपल्यासोबत. तर आज संत गजानन शिक्षण समूह आणि गायनॅक असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने महिला दिनाच्या निमित्ताने खास करून तुमच्यासाठी येथे चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं होतं. कसं वाटतं यांच्या उपक्रमाबद्दल आणि काय संदेश मिळतोय महत्त्वाचा यांच्यातून?
संत गजानन महाराज रुरल पॉलिटेक्निक या कॉलेजमध्ये आयोजित केलेला आजचा कार्यक्रम खूपच खास होता महिलांसाठी. तर या कार्यक्रमामध्ये प्रत्येक मुलीला, मुलीचं आयुष्य तर कठीण असतंच, पण ते सोपं करून कसं जगावं, त्या प्रत्येक आयुष्याच्या प्रत्येक फेजमधल्या प्रत्येक प्रॉब्लेमशी कसं झगडावं, कसं त्याचे सोल्युशन शोधावे हे सांगण्यात आलं. त्याचसोबत एक्सपर्ट गायनॅक प्लस त्यासोबत स्त्रीरोग जे तज्ज्ञ होते त्यांनी पण आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन केलं. मग आमच्या त्या प्रेग्नन्सीच्या बाबतीतल्या गोष्टी असू देत किंवा मेन्स्ट्रुअल सायकलच्या गोष्टी असू देत किंवा आयुष्यात येणाऱ्या मुलीच्या प्रत्येक प्रॉब्लेम्सबद्दल चांगली माहिती दिली किंवा त्यांना कसं फेस करावं ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी सांगितल्या. तर हे सगळं ज्ञान आम्हाला इथे या प्लॅटफॉर्मवर मिळालं. तर यासाठी मी संत गजानन महाराज रुरल पॉलिटेक्निक या कॉलेजची आभारी आहे.
तर आजच्या ह्या आमच्या चर्चासत्रामध्ये आम्हाला काही स्पेसिफिक मुद्दे पण सांगितले गेले, जसे कॅन्सरपासून वाचण्यासाठी जी HPV vaccine आली आहे नवीनच, ती कमीत कमी दरामध्ये आम्हाला कुठे उपलब्ध होईल, कशी आम्ही ते घेऊ शकतो त्याच्या आणि शेड्यूल कसे असतं ते सुद्धा आम्हाला सांगितले गेले. त्याच्यासोबतच प्री मॅरिटल काउन्सिलिंग म्हणजे लग्नाआधी कसं काउन्सिलिंग केलं पाहिजे, आपण मुलाशी काय बोललं पाहिजे, कसं विचार केला पाहिजे लग्नाचा, ते सुद्धा आम्हाला सांगण्यात आलं. त्यासोबतच एक करिअर आणि वर्क लाईफ बॅलन्स, वर्क आणि लाईफ बॅलन्स ह्याबद्दल पण आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन करण्यात आलं आहे. एक सखी म्हणून आम्हाला गायडन्स करण्यात आलं आहे प्रतिभा मॅम आणि त्यांच्या असोसिएशनकडनं. Thank you ma'am.
आजच्या धावपळीच्या युगामध्ये महिलांनी कसे वागावे, कसे राहावे हे सगळं सांगण्यात आले. महिलांच्या पिरियड्सबद्दल सांगण्यात आले. त्यांनी खूप छान माहिती दिली सगळ्यांना. सगळ्यांकडून मी त्यांचे आभार मानते.
स्त्रियांबद्दल म्हणजे त्यांच्या बिझी शेड्यूलमध्ये त्यांनी कसं वागावं, त्यांचा डाएट प्लॅन काय असावा, तसेच जन्मापासून ते वयस्कर या सगळ्या फेजमध्ये त्यांनी काय काय करावं, परत त्यांचं वागणं कसं असावं याबद्दल माहिती दिली. त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
ह्या चर्चासत्रातून आपल्याला समजले की आपण कसं कॉन्फिडंट राहिलं पाहिजे, पुढच्या आयुष्यासाठी आपल्याला काय काय केलं पाहिजे, स्वतःचे निर्णय आपण स्वतः घेतले पाहिजे. या कार्यक्रमामुळे आपल्याला पॉझिटिव्ह माइंडसेट मिळाला आहे.
स्त्री जन्माला आल्यापासून ते अगदी वयस्कर होईपर्यंत वेगवेगळे टप्पे येतात. या वेगवेगळ्या टप्प्यावर कसं फेस करायचं, कसं राहायचं, कसं वागायचं, कोणत्या प्रसंगाला कसं सामोरं जायचं, कोणती काळजी घ्यायची, असे सुसंस्कृत धडे आज या चर्चासत्राच्या माध्यमातून संत गजानन शिक्षण समूह आणि गायनॅक असोसिएशन गडहिंग्लज यांच्या माध्यमातून येथे देण्यात आलेले आहेत. आणि हा जो महिला दिन आहे अशा पद्धतीने साजरा करण्यात आलेला आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.